सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
वडनेर दुमाला व पिंपळगाव खांब येथे वनविभागाने लावलेल्या पिंजऱ्यात तीन बिबटे जेरबंद करण्यात वनविभागाला यश आले असले तरीही जय भवानी रोड भागातील लोणकर मळा येथे पुन्हा बिबट्याचा वावर असल्याचे स्पष्ट झाल्याने स्थानिक नागरिकांमध्ये पुन्हा भीतीचे वातावरण पसरले आहे. आज दिनांक सात सप्टेंबर रोजी रात्री सव्वा नऊ वाजेच्या दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक नागरिकांनी बिबट्याचा माग काढत गस्त घातली असता त्याच्या पायाचे ठसे आढळून आले आहे. वनविभागाच्या अधिकाऱ्यांशी स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी तात्काळ संपर्क साधला. वनविभागाच्या अधिकाऱ्यांसह स्थानिक लोकप्रतिनिधी विक्रम कोठुळे, ॲडव्होकेट नितीन पंडित, योगिता गायकवाड, विजय भालेराव, गुरमीत सिंग व इतर हातात लाठ्या काठ्या घेऊन लोणकर मळा, मनोहर गार्डन ते वास्तू पार्क संपूर्ण परिसर पिंजून काढला. या ठिकाणी बिबट्याचे ठसे आढळून आले आहे. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी लावलेले पिंजरे योग्य ठिकाणी हलवण्याची मागणी शिवसेना शिंदे गटाचे विक्रम कदम यांनी वनविभागाला केली आहे. Jagar Jansthan करता संदीप नवसे, nashik.